कृष्णाजी भास्करांची एका स्वतंत्र घरात व्यवस्था केली होती. तिकडे कृष्णाजी पंतांना पाठवून राजे आपल्या महाली गेले. सदऱ्यावरची मंडळी पंतांच्या भोवती गोळा झाली. खानाच्या पत्रास राजे काय उत्तर देतात याबद्दल प्रत्येकाच्या मनात विचार सुरू झाले. दुसऱ्या दिवशी राजांनी आपले सर्व विश्वासू मातब्बर गोळा केले. त्यांना घेऊन एकांतात खलबत बसले. खानाच्या पत्रास मसुदा सांगण्यात आला. राजांनी खानाकडून अभय देऊन शपथ घेऊन वाईला भेटावे असा अनेकांनी सल्ला दिला. राजे म्हणाले, खान इतका सोपा वाटतो. मित्राचा अंदाज चुकला तरी चालतो, पण शत्रू, त्याचा अंदाज कमी करून चालत नाही. शत्रूंचं पुरं वजन वाढवूनच शत्रूला पाहावं. हे आमंत्रण इतकं साधं नाही. ज्या खानाला विजापूर दरबारानं आम्हास सफा करून जीवे मारून टाकण्याची आज्ञा दिली आहे, तो इतक्यात सरळपणानं भेटेल? या खानाची कर्तृक आठवा. शिऱ्याच्या कस्तुरी रंगाला भेटीला बोलवून यानंच ठार केलं. खान महंमदाचा खून यानंच केला. एवढंच काय, पण खुद्द आमचे दादा महाराज यांना याच दगलबाजानं विश्वासघातानं मारलं. खानाला भेटायचं झालं तर त्यानं इथंच येऊन भेटलं पाहिजे. खान तयार होईल? पाहू, जगदंबेच्या मनात असेल तसं होईल. त्यानंतर राजांनी पंतां पंताजी गोपीनाथांची एकांती भेट घेतली. पंताजी गोपीनाथ म्हणजे बुद्धीचे आगर, धूर्त, खास मुरब्बी आणि विश्वासाचा माणूस. एवढा घरोबा की सारे पंतांना पंताजी काका म्हणून म्हणत. पंताजी येताच राजे म्हणाले, पंत, खानाचा वकील आला म्हणजे रिवाजाला धरून आमचाही हेजीब खानाच्या गोटात जावयास हवा. आमचे हेजीब म्हणून तुमची निवड केली आहे. आम्ही कृष्णाजी भास्करांस आज निरोप देतो. तुम्ही नंतर अफजलकडे जावं. जशी आज्ञा. पंत, आमचा तुमच्यावर निष् तुमच्या निष्ठेवर विश्वास आहे. खान होईल त्या मार्गाने वळवायलाच हवा. हे कसब तुमचं आहे. राजांनी कृष्णाजी भास्कराला बोलविले. कृष्णाजी पंत येताच राजे म्हणाले, कृष्णाजी भास्कर, आम्ही खानांच्या पत्राचं उत्तर काय केलं आहे हे तुमच्याबरोबर दिलं तर योग्य होणार नाही. रिवाजाला सोडून होईल. त्यासाठी खानाच्याकडे आम्ही आमचे हेजी पंताजी गोपीनाथ यांना पाठवित आहोत. तुम्ही त्यांची व खानाची भेट घडवून द्यावी. जशी आज्ञा. कृष्णाजी भास्कर म्हणाला. खानाच्या वकिलाला वस्त्रे देऊन सन्मानाने पाठविले गेले. दुसऱ्या दिवशी पंताजी गोपीनाथ खानाकडे जायला निघाले. राजांनी त्यांना एकांती घेतले. राजे म्हणाले, तुम्ही खानाशी सर्व बोलणी करा. आमचा मनसुबा तुम्हास माहीतच आहे. खानाकडून प्रत्येक गोष्टीला क्रियाशपथ घ्या. त्यांनी मागितली तर बेलाशक द्या. अनुमान करू नका. तुमच्याबरोबर माणसं देत आहोत. ती सारी नजरबाज आहेत.
खानाचा हेतू काय आहे याची पुरी खात्री करून घ्या. जेवढं पाहता ऐकता येईल, समजून घेता येईल तेवढं करून माघारी या. खानाकडे जाताना पालखीतून खाशा इतमामानं जा. भवानी तुम्हास यश देवो. पंताजी गोपीनाथांनी राजांना निरोप दिला. कृष्णाजी भास्कर आल्याचे कळताच खानाने तातडीने बोलविणे पाठवले. शिवाजीचे उत्तर ऐकायला खान अधीर झाला होता. कृष्णाजी भास्कर आला. खान शाही बैठकीवर बसून हुक्का पित होता. कृष्णाजीकडे पाहून तो गरजला, कहो कृष्णाजी, कुछ हाले मुलाकात बया करो. आपलं पत्र शिवाजीला दिलं. पत्रामुळे शिवाजी पुष्कळ नाराज दिसला. खान खुशीने हसला. आपली ताकद शिवाजीला पुरी माहीत आहे. मग यायला तयार झाला नाही. शिवाजी इथं यायला भीतो. मी सांगितलं की खानसाहेबांचा राग भारी असतो. खानसाहेब चालून आले तर ते परवडायचं नाही. फिर शिवाजी म्हणाला की खानांना सांगा, फर्जंद शहाजीराजांना पण दुसरा मुलगा गेल्याचं आवडणार नाही. अफजल खानाच्या हातातील हुक्क्याची नळी सुटली. ती खानाने उचलली आणि तो मोठ्याने हसला. म्हणाला, दुश्मन होशियार तेज मालूम होता है. कृष्णाजीने शिवाजीचा गड, मुलूक सारी माहिती खानाला दिली. राजांचा वकील येत असल्याचे सांगितले. खान विचार करीत होता. शिवाजीचा अंदाज लागला नव्हता. कुठेतरी पाणी वाढत होते. दुसऱ्या दिवशी पंताजी गोपीनाथ खानाच्या छावणीत आले. कृष्णाजी पंत त्यांना समोर गेले. गोपीनाथ पंत खानाच्या गोटाकडे जात होते. मागे पुढे स्वार जात होते. मध्ये पांढऱ्या कपड्यांच्या भोयांनी पंतांनी पालखी तोलली होती. दांडींच्या गोंडांना धरून गोपीनाथ पंत छावणीवर नजर टाकीत होते. पालखी सुशोभित होती. पुढच्या दांडीला लावलेले चांदीच्या व्याघ्रमुखाचे डोळे मानकांचे होते. भगव्या रेशमी वस्त्रांनी पालखीच्या रेशमी दांड्या झाकल्या होत्या. खान गोपीनाथ पंतांची वाटच पाहत होता. गोपीनाथांनी खानाला मुजरा केला. कृष्णाजी पंतांनी राजांच्या वकिलाची ओळख करून दिली. खासगी भेटीची विनंती केली. खानाने साऱ्यांना दूर केले. गोपीनाथ पंत खानाला म्हणाले, आपल्या पत्रानं राजांना धन्यता वाटली. राजांनी आपल्याला उत्तर पाठविलं आहे, वाचा. पंताजी गोपीनाथ वाचू लागले. आपली आज्ञा शिरसा मान्य. आपण कृपावंत म्हणूनच माझ्या गुन्ह्यांना माफी करून धजताल.
आपण मागत आहात ते सारे किल्ले व जावळी मी द्यायला तयार आहे. ज्यांच्यापुढे नजर वर करून पाहणे कठीण अशा मान आपणांसमोर मी केव्हाही कट्यार ठेवण्यास तयार आहे. खानाच्या खुशीला हद्द उरली नाही. वरून हर्ष न दर्शविता खान म्हणाला, मग राजे केव्हा येतात? माफी असावी हुजूर, पण राजे इथं यायला डर घेतात. आपल्या स्नेहाचं, सेवेचं प्रतीक म्हणून राजांनी भेट पाठवली आहे. आज्ञा होईल तर जरूर. पंताजी गोपीनाथांनी टाळी वाजवली. हुजरे आत आले आणि तबक घेऊन माघारी गेले. पंताजी गोपीनाथांनी तबकावरचे आच्छादन काढले. सुवर्ण तबकात रत्नजडित म्यान म्यानात बंदिस्त असलेली सुवर्णमुठीची नाजूक कट्यार होती आणि मखमलीच्या निळ्या छोट्या गिरदीवर मोत्यांचा कंठा होता. भान विसरून खानाने दोन्ही वस्तू उचलल्या. गोपीनाथ पंत म्हणाले, गुस्ताखी माफ हो हुजूर, पण विजापूर दरबाराच्या कट्यारीपेक्षा ही कट्यार नामी आहे. मतलब आपल्यापाशी जवाहिरे आहेत, ते कट्यारीची कदाचित किंमत करू शकते, पण कंठ्यांची किंमत करणं अशक्य. खान कंठा पाहत होता. एक एक मोती बोराएवढा होता. खान पुटपुटला, शिवाजीपाशी अशी दौलत आहे? हुजूर, आपल्या मेहरबानीची थोरवी काय सांगावी. हा तर एक बुंद आहे. पण एवढा भारी तोफा द्यायचा कारण? आपण फर्जंद शहाजी राजांचे दोस्त, म्हणजे वडिलांसमान. आपला आशीर्वाद राजांना लाभला तर राजे आपल्यासारख्या बुजुर्ग माणसावरून दौलत निछावर करायला मागे पाहत नाही. याचं आपणास प्रत्यंतर येईल. खानाचा डावा हात दाढीकडे गेला होता. डोळे हातातल्या कंठ्यावर खिळले होते. पंताजी गोपीनाथ सांगत होते, राजे कसदिल आहेत, वाईला यायला घाबरतात. आपण कौल द्यावा, राजे निर्भय होऊन जावळीस येतील. तुम्ही मागाल ते देतील. खानाने पंताजी गोपीनाथांकडे पाहिले. त्याची नजर परत कंठ्यावर गेली. खान म्हणाला, शिवाजी राजा हरामजादा, काफर. जावळी कुबल जागा, तिथं बोलावून दगा करणार नाही ना? पंताजी गोपीनाथ हसले. खान संतापला. का हसतोस? ऐकलं होतं खानांची छाती पोलादी आहे. हुजूर, एकच गोष्ट सांगतो. आपण जावळीला या. आपल्या सर्व सैन्यानिशी या. राजे ते भाग्यच समजतील. राजांचं आपल्यासमोर काय पाडाव? त्यांची ताकद केवढी? मुंगीनं हत्तीशी झुंजतो म्हटलं तर ते जमेल का? आपण राजांना आदिलशाही अवकृपेतून सोडवून घेतलं तर राजे तृप्त होतील. करोडो होनांची बरसात करतील. करोडो होन? राजांना लढणं कठीण. ते कठीण नाही, तुमच्या बाबतीत तर मुळीच नाही. साठ हजार होनांसाठी बजाजीला सोडणारा खान करोडो होनांच्या चक्रात पडला.
त्याच्या मनाचा गोंधळ वाढत होता. तो ओरडला, लेकिन तुम बम्मन हो, गवाह बनकर यकीन दिला सकते हो. हम राजा की मुलाखत जरूर लेंगे. पंताजी गोपीनाथांनी शपथ घेतली. खानाला करोडो रुपयांची संपदा दिसत होती. खानाला विचार करायला उसंत हवी होती. त्याने पंताजी गोपीनाथांना मानाने ठेवून घेतले. पंताजी गोपीनाथ खानाच्या छावणीत खानाचा पाहुणचार घेत होते. कृष्णाजी पंतांनी या शिवाजीच्या वकिलांची अनेक सरदारांशी ओळख करून दिली. राजांची माणसे बावळटपणाने सारे पाहत छावणीत भटकत होती. खानाने खास मसलत भरविली आणि शिवाजीची भेट घेण्याचा बेत सांगितला. वजीर सरदारांनी चावडीला जाऊन यावे, जाऊ नये, शिवाजी विश्वासघात करील असा सल्ला दिला. खानाने कृष्णाजी भास्करला विचारले, शिवाजी जावडी सोडून बाहेर येईल? हुजूर, मी अंदाज काढला आहे. काही झालं तरी जावडी सोडून बाहेर यायचं नाही असा विचार करून शिवाजी प्रतापगडावर बसला आहे. खान दाढी कुरवाडीत विचार करीत होता. त्याने निर्णय जाहीर केला. शिरा शिवाजी हरामजादा आहे. सरळ जगांमधून तो उतरणार नाही. जावडीचं सैन्यच घेऊन जाऊ. सरळ सापडा तर सरळ आणू, नाही तर जावडी मुलूक साफ करून शिवाजीचा मुर्दा घेऊन येऊ. हा विचार साऱ्यांना पटला. खानाने सर्वांना रजा दिली. कृष्णाजी भास्कर तेवढा ठेवून घेतला. खानाने विचारले, कृष्णाजी, शिवाजीपाशी एवढी दौलत आहे? हुजूर, शिवाजी म्हणजे जातीचा लुटारू. ज्यानं जावळी लुटली, कल्याण खजिना सकट कल्याण भिवंडी लुटली, मुघलांचं जुन्नर लुटून घरात आणलं, त्याच्याजवळ काय नाही. खानसाहेब, आपली गोष्ट सोडाच, पण मी आपला वकील म्हणून गेलो होतो तर परत येताना त्यानं मला भरजरी वस्त्र, मोत्यांचा चौकडा, सुवर्णाची कडी व पदक, एक अरबी घोडा व पाच हजार होन दिले. खान आश्चर्याने पाहत होता. हा हुजूर, कृष्णाजी शिवाजीची दौलत हाती घेऊ, मग शिवाजी घेऊ. शिवाजी जातो कुठं? खान हसला आणि तो हसल्यामुळे कृष्णाजीला हसावेच लागले. दुसऱ्या दिवशी सन्मानाने पंताजी गोपीनाथांना परत पाठवले. पंताजी व पंताजी वकिली करून गडावर आले. सदरेवर सारे सरदार पंताजींची आणलेली बातमी ऐकण्यास उतावळे होते. राजांनी विचारले, पंत, खानांनी काय निरोप दिला? राजे, खान आपल्या नजराण्यानं खुश झाले. आपल्या विनंतीनुसार ते जावळीला यायला तयार आहेत, पण येताना ते सडे येणार नाहीत. त्यांच्याबरोबर त्यांची फौज सर्व सरंजामांसह येईल. त्यात आम्हाला आनंद आहे. पंत, तुम्ही थकला असाल, विश्रांती घ्या. पंत मुजरा करून गेले.
सायंकाळी राजे एकटेच पूर्वेच्या बुरुजावर उभे होते. जावळी खोऱ्यात थंडी उतरू लागली होती. राजांना गारवा जाणवत होता. मानेवरचे केस वाऱ्याने रुळत होते. राजे भान विसरून समोरचे विस्तीर्ण जावळी खोरे निरखीत होते. मनात विचारांचे काहूर माजले होते. गडावर रात्र उतरली. चौक्या पहाऱ्यांच्या मशाली फरफरू लागल्या. पाठीमागच्या पावलांच्या आवाजाने राजे भानावर आले. कोण? मी मानकोजी. काका, काळोखात कशाला आलात? राजे, थंडी उतरते आहे. गार वारा सुटला आहे. अशा वेळी नुसत्या अंगरख्यानं वावरणं बरं नव्हे, म्हणून मशाल आणली. शाल कोणी दिली? सदरेवर होतो. मनोहरीनं बोलवलं. उगीच राणीसाहेबांनी तिची निवड केली नाही. राजांनी अंगावर शाल घेतली व ते म्हणाले, चल जाऊ आपण. घोडे वाड्यावर दोघे वाड्यावर आले. रात्रीचे भोजन झाले. राजे आपल्या महालात गेले. एकटेच बैठकीच्या लोडाला टेकून बसले. खूप वेळ तसाच गेला आणि महालात मनोहरीने प्रवेश केला. मनू, का आलीस? राजांनी विचारलं. समयांच्याकडे पाहत मनोहरी म्हणाली, आपली झोपायची वेळ झाली तेव्हा समया शांत करायला. नको, राहू देत. आणि हे बघ, सदऱ्यावर कोणी नसेल असेल तर पाठवून दे. तू झोप जा. राजांनी पंतांना बोलवायला सांगितले. पंत आले. राजांनी तानाजीला हाक मारून महालाबाहेर उभे केले. राजांनी महालाचे दार लावून घेतले आणि ते पंताजींना म्हणाले, पंत बसा, संकोच करू नका, खूप बोलायचं आहे. पंत बसले नाहीत. राजे झऱ्या घालीत होते. एकदम ते थांबले. पंताजींच्याकडे पाहत राजे म्हणाले, पंत, तुम्ही विश्वासाची माणसं, जुनी, राजकारणात पोहोचलेली, म्हणूनच आम्ही ही जबाबदारी तुमच्यावर टाकली. सदरेवर सारे होते म्हणून आम्ही फार विचारलं नाही. घडला तो करीना सांगा, आम्ही ऐकायला आतुर आहोत. पंतांनी प्रतापगड सोडल्यापासून खानाच्या छावणीत प्रवेश केल्यापर्यंतचा सर्व वृत्तांत सांगितला. पंत म्हणाले, राजे, खान धूर्त आहे, बुद्धिमान आहे. जसा शरीरानं बळकट आहे तसाच तो मनानं खंबीर आहे. पण पण काय? आपला तर्क बरोबर ठरला. आपले भेट उघडताच, ती पाहताच खान बैठकीवरून उतरला. त्या दोन्ही चीजा पाहून त्याचे डोळे विस्फारले. खानाचा लोभी स्वभाव ओळखणं फार कठीण नव्हतं. पुढं सांगा. खान जावळीत यायला राजी आहे. त्याचा हेतू? मी गेल्यानंतर खानानं बैठक भरविली. साऱ्यांनी जावळीत जाऊ नये असा सल्ला दिला, पण खानानं ते मान्य केलं नाही.
राजे एकटक पंताजींच्याकडे पाहत होते. राजे म्हणाले, पंताजी, हा आमच्या जीवनमरणाचा प्रसंग आहे. तुम्हाला भवानीची शपथ आहे. खानाच्या मनात काय आहे हे आम्हाला खरं सांगा. हे संकट पार पडलं तर राज्याचा कारभार तुमच्यासारख्या विश्वासू माणसाला आम्ही देऊ. पंताजी गोपीनाथांनी शपथ घेतली. ते म्हणाले, राजे, राजकारण अत्यंत सावधतेनं करावं हे उचितच आहे. आपण विश्वास धरावा. आजवर इमाने इतबारे सेवा केली, ती लक्षात घ्यावी. ती लक्षात घेतली म्हणूनच ही जोखीम तुमच्यावर टाकली. सांगा पंत, खानाचा इरादा मैत्रीचा आहे की? राजे, खानाच्या मनात दुष्टबुद्धी आहे. सल्ला करून तुम्हास भेटीस आणून कार्यभाग साधताच दगा करून कैद करून विजापूर विजापुरास न्यावे ऐसे आहे. मग तुमचा सल्ला काय आहे? खान लाल चावला आहे. त्याचा फायदा घेऊन खानास नाना प्रकारे जावडीस घेऊन येतो. तुम्हात हिंमत असली तर खानास एकांती एकांगी करून मारावा, लष्कर लुटावं, राज्य आपलं करावं. राजांना तो विचार पटला. पंताजींना रात्री राजांनी प्रसन्न होऊन पाच हजार होऊन दिले. ते म्हणाले, पंत, तुम्ही खानाकडे जा, त्याला सांगा राजा भीतो, भेटीस यावयास धीर पुरत नाही, तरी आपण जावडीस यावे. हाती धरून धीर भरवसा घेऊन पातशहाचे मुलाजमतीस घेऊन जाऊन मला ऊर्जित करतील तसा थोरपणा आहे. दुसऱ्या दिवशी राजांचा निरोप घेऊन पंताजी गोपीनाथ खानाकडे रवाना झाले. खान जावडीत उतरणार याबद्दल राजांना कसलीच शंका नव्हती. राजांनी भराभर पावले उचलली. नेताजी पालकरांना जावडी व वाई रोखण्याचे काम दिले. खान जावळीत उतरला की त्यांनी घाट थामा सांभाळावा असे ठरविले. साऱ्या सरदारांच्या जागा अशाच तऱ्हेने राजांनी निश्चित केल्या. गडावरून जावळीचा नकाशा समोर होता. राजे सर्वांना आपापली ठिकाणे दाखवीत होते. सरदारांना आता चेव चढला होता. लढाईसाठी ते आतुर झाले होते. राजे कोयना खोऱ्यात फेरफटका मारून आले. खानाला उतरवण्यासाठी कोयना खोरे सोयीचे होते. खानाच्या तळासाठी राजांनी प्रतापगडापासून दक्षिणेस कोसभर अंतरावर असलेल्या पार गावाजवळ खानाच्या छावणीची जागा निवडली. रडतोंडीच्या घाटाने उतरताना खानाला त्रास होऊ नये म्हणून वाटेवरची झाडे तोडून मार्ग मोकळा केला. पंताजी गोपीनाथ यावेळी खानाशी वाटेघारी करीत होते. पंताजी गोपीनाथांनी खानाला पुरा विश्वास दिला.
तो म्हणेल ते कबूल केले. पंताजींनी सांगितले, राजा कसदिल आहे, म्हणूनच आपल्याला चावडीत येण्याचा त्रास. तिथं भेटीस येतील, दिलासा करून बरोबर घेऊन जाणे. खानाने ते मान्य केले. निरोप घेता घेता गोपीनाथांनी खानास विनंती केली, ऐश्वर्यात उणेपणा पडणार नाही, पण अशा भेटीच्या प्रसंगी काहीतरी खास खरेदी करून खानांना भेट द्यावी अशी राजांची इच्छा आहे. आपल्या छावणीत असलेला बाजार, हिऱ्यामोत्यांचे व्यापारी जर आपल्याबरोबर येतील तर तिथंच खरेदी करून आपला व आपल्या सरदारांचा यथोचित सत्कार करता येईल. बेशक बेशक, हमारे साथ मोती जवाहरी सभी तो आएंगे. खानाने आपला खास विश्वासातला सरदार चावडीची व्यवस्था पाहण्यासाठी पंतांजी बरोबर पाठविले. खानास पुरा विश्वास यावा म्हणून राजांनी त्याच्या सर्व सोयी करावयाचे मनावर घेतले. कोयनाकाठच्या पार गावाजवळ सैन्याला तळ द्यायला प्रशस्त जागा व्हावी म्हणून झाडेझुडपे तोडून चांगले विस्तीर्ण मैदान केले. दाट जंगलाने व्यापलेल्या कोयना खोऱ्यात तेवढीच मोकळी जागा दिसत होती. खानाच्या तळापासून जागोजाग धारकऱ्यांच्या गुप्त व प्रकट चौक्या ठेवून त्यांच्यावर कारकून नेमले. खानाच्या भेटीसाठी राजांनी गडाखालच्या मा माचीसोंडेची जागा निवडली. ही जागा अशा ठिकाणी होती की गडावरून तिथे संपूर्ण लक्ष ठेवता येत होते. अनाजी मालकऱ्यांना राजांनी या जागी उत्तम सदर उभारण्याची आज्ञा दिली. राजे म्हणाले, अनाजी, सदर अशी तयार करा की असली देखणी ऐश्वर्य संपन्न सदर विजापूरच्या दरबारीही नसावी. पंताजी गोपीनाथांबरोबर जी खानाची माणसे आली होती त्यांनी कोयना तळाची जागा पाहिली. त्यांना ते ठिकाण पसंत पडले. तेथून भेटीची जागा नजरेच्या टप्प्यात येत होती व नदीकाठ असल्याने तो पाठीशी घालून प्रसंग आलाच तर किल्ल्याच्या चटकन शह देत देता येण्यासारखा होता. राजांनी खानाच्या माणसांना भरपूर द्रव्य देऊन त्यांना संतुष्ट करून परत पाठवले. खानाने वाईची छावणी दुभंगली, आपली माणसे निवडली व तळ जावडीला हलवण्याची आज्ञा केली. खानाचा निम्मा तळ जावडीकडे सरकू लागला. हत्ती तोफांचे गाडे ओढू लागले. खानांबरोबर निवडक दहा बारा हजार स्वार, तोफखाना, पायदळ, बुतरनाला, बाणांचे उंट व चेचाला होता. जंगली व डोंगराळ प्रदेशातून एवढा कबिला चढवताना व जावडी खोऱ्यात उतरविताना खानाच्या लोकांच्या नाकी दम भरला. खान आपल्या प्रचंड लष्करासहित कोयना खोऱ्यात आला.
छावणीची जागा पाहताच खान खुश झाला. रडतोंडीच्या घाटाने उतरताना झालेले सैन्याचे हाल विसरून गेला. शाही डेरे उभे केले गेले. हजारो घोड्यांची पागा उभी राहिली. हत्ती साखळदंडांनी ठाणबंद केले होते. उंटांच्या तांड्यांनी पूर्वेकडचा माळ व्यापला. तोफांचे अवजड गाडे लहान मोठ्या छावणीत विखुरले होत्या. खानाच्या सैन्याला मदत करण्यासाठी राजांनी शेकडो बेगारी छावणीत पाठवले होते. खानांबरोबर आलेले बाजार बुगणे छावणीपाशी आपला बाजार भरविण्यात गर्क झाले होते. त्यात हर जिन्नस भरला होता. मोतिये जवाहिरे खानाच्या भेटीकडे डोळे लावून बसले होते. भेट होताच मानकऱ्यांना आहेर करण्यासाठी शिवाजी मोठा खरेदी करणार याबद्दल त्यांची खात्री होती. गडावरून खानाची छावणी दिसत होती. खानाच्या तळावर असलेल्या प्रत्येक वस्तूंचा तपशील राजांना मिळत होता. खान छावणीत स्थिर होताच राजांनी दूर ठेवलेले सैन्य जवळ आणण्यास सुरुवात केली. ढवळे घाटात चंद्रगडावर लोक ठेवले. नेताजी पालकर महाबळेश्वरची वाट अडवून बसले होते. सिलमकर पाशी गोलीचे घाटी नेमले होते. जावळी अंगाला बांधल होते. अफजलखानाचे सैन्य चांगलेच कोंडले होते. पण खान निराळाच विचार करीत होता. शिवाजीची भेट घ्यायची, जमलं तर शिवाजीला गिरफ्तार करायचा, नाही तर भेटीच्या निमित्ताने एवढी मोठी फौज जावळीत घुसलीच आहे. शिवाजी गडावर गेला तर नुसत्या तोफांच्या माऱ्याने गड जमीनदोस्त करता येईल. शिवाजी जातो कुठं? भेटीच्या अटी ठरवण्यासाठी दोन बाजूंचे वकील एकमेकांकडे खेपा घालीत होते. भेटीच्या अटी ठरल्या. भेटीसाठी दोघांनी सशस्त्र यावे. सदरेत कोणीही दोनपेक्षा अधिक खासदार शरीररक्षक आणू नये. प्रथम खानाने भेटीच्या जागी यावे व राजांची वाट पाहावी. दोघांच्याही रक्षणासाठी आणखीन दहा दहा सैनिक येतील. त्यांनी भेटीच्या जागेपासून बाणांच्या टप्प्यावर उभे राहावे. दोघांच्या भेटी एकांतात व्हाव्या. या अटी दोघांनाही मान्य झाल्या. एक दिवस आड करून भेटीचा दिवस ठरला. भेटीच्या आदल्या दिवशी राजे संध्याकाळी भेटीच्या जागेवर गेले. त्यांनी शामियाना निरखला. चारी बाजूंनी दाट रान होते. माथ्यावर गड होता. राजांचा जय पराजय तिथेच निश्चित होणार होता. राजे सारे डोळ्यात साठवून माघारी गेले. राजगडावर जिजाबाईंना कळवण्यासाठी विश्वासू हेर पाठविला होता. राजांच्या जवळ निवडक माणसे होती. साऱ्यांच्या चेहऱ्यावर उद्या काय होणार याची चिंता होती. आपले काम दक्षतेने पार पडावे ही खबरदारी जाणीव होती. रात्र झाली. षष्टीची धीर चंद्रकोर आकाशात दिसत होती. खानाच्या तळावरचे असंख्य पलोते खानाच्या छावणीचा विस्तार स्पष्ट करीत होते. राजांचा खास नजरबाज तातडीने गडावर आला होता.
राजांच्या महालात तो उभा होता. राजे पाठीवर हात बांधून येरझाऱ्या घालीत होते. बहिर्जी सांगत होता, खान भारी आहे. दीड गज उंच आहे. दोन वावेचा घेर आहे. पहार सहज बाकवतो व परत सरळ करतो असं त्याचं बळ आहे. पडलेली तोफेची गाडी एकट्यानं उचललेली मी पाहिली आहे. असं? ठीक सांग. विजापूरहून येताना तो साठ बेगमा मारून आला असं छावणीत बोलतात. त्याच्या गुरुनं पाहताच मस्तक दिलं नाही असं म्हटल्याचं सांगतात. अंगचं बळ हेच त्याचं हत्यार आहे. खानाबरोबर रक्षक म्हणून कोण येतो? बंडा. सय्यदाखेरीज खानाचा कोणावरही विश्वास नाही. तोच येणार अशी खास बातमी आहे. हा सय्यद बंडा कोण? खानाच्या उंचीचा, अंगलटीत कमी भासला तरी पोलादी हाडाचा आहे. पट्टा फिरवण्यात मशहूर आहे. मतलब? नऊ हातांवरचा माणूस गारद करून तो दुसरा हात करण्याआधीच आपली पहिली जागा घेतो असे सांगतात. दुसरा? दुसरा कोणी नाही. खान गाफील आहे. आपल्या बळाचा त्याला विश्वास आहे. छावणीत तह होणार आहे हा भरवसा आहे. खानाच्या तळावर आपल्या माणसांची नजर आहे. नऊ हातांवरचा माणूस गारद करतो. राजे पुटपुटले. जी. बहिर्जी उद्गारला. काही नाही बहिर्जी. राजांनी आपल्या हात हातातील पोची उतरवली आणि ती बहिर्जीला देत ते म्हणाले, तुझ्या कामाला तोड नाही. भेटीपर्यंत काही महत्त्वाचं समजलं तर कळवण्यात विलंब करू नको. जा. बहिर्जी मुजरा करून गेला. राजे काही क्षण विचार करीत होते. दुसऱ्या क्षणी त्यांच्या चेहऱ्यावर स्मित झळकले. राजे गडबडीने सदरेवर आले. नेताजी, बांदल, जेधे हे तर केव्हाच आपल्या जागी गेले जागी गेले होते. उरलेले राजांची आज्ञा ऐकण्यास उतावळे होते. अत्रे, मानकोजी, धातोंडे, रांझेकर, सुभानजी इंगळे, येसाजी कंक, तानाजी मालुसरे, संभाजी कावजी असे अनेक वीर राजांच्याकडे पाहत होते. राजे सदरेवर येऊन बैठकीवर बसले. राजांनी विचारले, मानकोजी, काय म्हणतात आमचे वीर? तानाजी म्हणाला, जांगला बसून कंटाळा आला. आता कामगिरी सांगा. तुम्हाला मुद्दाम ठेवून घेतलं आहे. तुम्ही आणि तुमच्या मावळ्यांनी उद्या शामियाना राखायचा आहे. दिवस उगवायच्या आत साऱ्यांनी आपापल्या जागा घ्यायच्या. खानाच्या माणसांच्या नजरेत येऊन एक माणूस येता कामा नये. खानाचा फडशा पडला की वर आलेला एक माणूस खाली जाता कामा नये. हिरोजी, तानाजी, येसाजी, तुम्ही शामियानाच्या बाजूला झाडीत आपल्या माणसांसह राहा. या प्रसंगी आमचं लक्ष एका खानावर नाही. नुसता खान गारद होऊन राज्य साधणार नाही. खानानं आणलेली अपार संपत्ती, शामियाने, बाडबिछायत, शेकडो तोफा, हजारो घोडी, उंट, हत्ती सारं आपणाला हवं.
त्यानंच आपलं आपलं आमचं राज्य संपन्न होणार होतं. हातचं काही गमावू नका. राजांचा प्रत्येक शब्द मनात साठवला जात होता. राजांनी विचारले, आम्ही खानाला कसं भेटायचं भेटायला जावं? कृष्णाजी बंकर म्हणाले, राजे, अंगाला सील करा. भेटीच्या अटींनुसार दोनच हत्यारबंद नेता येतील. आमच्याबरोबर कोणी यावं? सारे उतावळी नजरेने राजांच्याकडे पाहत होते. राजे म्हणाले, तुम्हा प्रत्येकाला यावंसं वाटतं हे आम्ही ओळखतो. पण आम्ही आमची माणसं निवडली आहेत. कोण? मानकोजींनी अधीर होऊन विचारले. एक संभाजी कावजी खानाच्या ताकदीला तोंड देणारा तेवढाच आम्हाला दिसतो. संभाजीची छाती फुलली. राजे म्हणाले, संभाजी, हुरळून जाऊ नका. ताकदीबरोबरच अकलेचंही काम आहे. जे सांगेन ते ध्यान ते ध्यानी धर. आणि दुसरा? राजांनी सर्वांवर नजर फिरवली. त्यांनी विचारले, आमचा जीवा कुठं दिसत नाही. अस्लक खालच्या सदरेवर मानकोजी उतरला. त्याला बोलवा. जीवा महाला आला. राजांनी विचारले, जीवा, तू येशील आमच्याबरोबर उद्या? साऱ्यांच्या इतकेच जीवाला आश्चर्य वाटले. तो आनंदून म्हणाला, नशीब माझं थोर. जीवा, तयारीनं राहा. सकाळी सर्व सांगेन. राजांनी सर्वांना निरोप दिला. राजे झोपायला गेले. समया शांत करायला मनोहारी गेली तेव्हा राजे शांतपणे झोपी गेले होते.